Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. जेव्हा देव आपल्यासोबत असतो तेव्हा कोणते संकेत दिसतात हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, देव आपल्याला प्रत्यक्षात भेटत नाही, पण वेगवेगळ्या मार्गांनी तो आपली संकटातून सुटका करतो. आपल्या जीवनात जेव्हा अडथळे येतात, संकटे येतात, तेव्हा कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन परमेश्वर आपली नक्की सुटका करतो. परंतु त्यासाठी त्याच्यावर आपली अढळ निष्ठा, विश्वास असायला हवा. आपण जर त्याची मनोभावे भक्ती करत असू तर आपल्याला काही दैवी संकेत मिळतात. त्या संकेतांना ओळखणं म्हणजेच देव आपल्यासोबत असणं किंवा देव आपल्या पाठी आहे असे म्हणणं. मग हे संकेत कोणते आहेत? तर योग्य वेळी योग्य माणसांची साथ मिळणे. म्हणजेच जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा परमेश्वर आपल्यासमोर अशा काही व्यक्ती, प्रसंग असतील, घटना असतील तर त्या योग्यच घडवून आणतो, जेणेकरून आपला मार्ग कुठेही भरकटणार नाही. तर अशा प्रकारे देव आपली त्या संकटातून सुटका करतो. त्यानंतर दुसरा संकेत जो आहे तो आहे अंतर्मनातून मिळणारे शांतीचे संकेत. पहा, आपल्यावर कितीही मोठं संकट असलं तरी आपण न डळमळता परमेश्वराची निष्ठा करतो, श्रद्धा करतो, भक्ती करतो. त्यावेळी आपल्या मनात एकच विचार असतो की परमेश्वर आपल्यासोबत आहे, आपल्याला काहीही होणार नाही किंवा या संकटातून आपल्याला देव नक्की सोडवेल, अशी जी निष्ठा असते, जो विश्वास असतो, तेच आपलं अंतर्मन असतं आणि आपल्या मनामध्ये एक प्रकारची शांती असते. त्यानंतरचा तिसरा संकेत आहे संकटातून अचानक सुटका होणे. पहा, आपण अचानक एखाद्या मोठ्या संकटात सापडतो तेव्हा परमेश्वर रूपी देव आपल्याला नक्की त्या संकटातून सोडवतो. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपली मदत नक्की करतो, कारण आपला त्याच्यावर अढळ असा विश्वास असतो. त्यानंतरचा संकेत म्हणजे प्रार्थनेला मिळणारे उत्तर. आपण जेव्हा परमेश्वराची भक्ती करतो, सेवा करतो, उपवास करतो, व्रत करतो, त्याच्यावर निढळ अढळ अशी श्रद्धा ठेवतो, सर्व बाजूनी त्याचा जय जयकार करतो, तेव्हा परमेश्वर आपल्या भक्तीचं उत्तर आपल्याला नक्की देतं. आपल्या प्रार्थनेला तो नक्की जागतो आणि आपल्याला त्याचं फळ नक्की मिळतं. उदाहरण सांगायचं झालं तर आपण जेव्हा परमेश्वराची अंतर्मनापासून सेवा करतो, जेव्हा आपण त्याच्या सेवा मार्गावर असतो तेव्हा आपण कोणाच्याही वाईट चिंतत नाही, आपल्या हातून कोणतंही दुष्कर्म होणार नाही याची काळजी घेतो, तेव्हाच देव आपल्या त्या प्रार्थनेला योग्य ते उत्तर देतो. पाचवा संकेत आहे प्रेरणादायक स्वप्न किंवा भावना. पहा, कधीकधी आपल्याला स्वप्न पडतं आणि स्वप्नामध्ये परमेश्वर आपल्याला भेटतो, म्हणजेच आपल्याला दैवी संकेत मिळतात. मग परमेश्वर भेटतो म्हणजेच आपल्याला काही प्रेरणादायक, आपलं काहीतरी चांगलं होणार आहे, काहीतरी चांगल्या घटना घडणार आहेत असे संकेत मिळतात. तो सुद्धा एक आपल्यासाठी दैवी संकेत असतो. नंबर 6, चुकीच्या मार्गावर अडथळे. आपण जेव्हा काही चुकीच्या गोष्टींचा विचार करतो, नकारात्मक गोष्टींचा विचार करतो, नकारात्मक मार्ग निवडण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस देव आपल्या त्या मार्गामध्ये नक्कीच अडथळे आणतो. आपल्याला त्या कृत्यापासून तो नक्कीच परावृत्त करतो. तर अशी ही दैवी संकेताची भावना देवाची आपल्या प्रती असते, तो सुद्धा आपल्यासाठी एक शुभशकून किंवा चांगला संकेत असतो. त्यानंतरचा संकेत म्हणजे शिकवण आणि प्रेरणा. परमेश्वर आपल्याला नेहमी चांगल्या गोष्टींची शिकवण देतो आणि त्या शिकवणीतून आपण काहीतरी चांगली प्रेरणा घेऊन काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे परमेश्वर नेहमी आपल्या पाठीशी उभा असतो आणि ह्या सर्व गोष्टी अनपेक्षितपणे जुळून येणं हा एक खूप मोठा दैवी संकेत आहे. आपण जशी जशी देवाची भक्ती करतो, प्रार्थना करतो, तपश्चर्या करतो, व्रतवैकल्य करतो, तितके आपण त्या देवाच्या सानिध्यामध्ये जातो. परमेश्वर आपल्याला चराचरामध्ये आहे असे भासते. परमेश्वर हे सर्व अनपेक्षितपणे घडवून आणतो. ह्या सर्व गोष्टी जुळून येतात, याला सुद्धा एक दैवी संकेत असे म्हणतात. तर हे संकेत जर आपल्याला मिळत असतील, अशी स्वप्ने आपल्याला पडत असतील किंवा आपल्या मनामध्ये जरी असे विचार येत असतील, तर हे सुद्धा आपल्यासाठी दैवी संकेतच असतात. त्या संकेतांना ओळखून चांगल्या मार्गाचं आचरण करणं, चांगल्या मार्गावर चालणं हेच आपलं सर्वात मोठं कर्तव्य असतं. पण काही व्यक्ती त्यांना ओळखत नाहीत. त्यांना ओळखणं हा सुद्धा एक दैवी संकेताचाच भाग असतो. तर अशा प्रकारे परमेश्वराच्या संकेतांना ओळखणं, त्याच्या शुभशकुनांना ओळखणं ही ताकदसुद्धा परमेश्वरच आपल्याकडे देतो. परंतु त्यासाठी आपण परमेश्वराची खूप अशी भक्ती केली पाहिजे, त्याच्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे, तरच तो आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन नेहमी संकेत देतो.
तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर असे संकेत मिळत असतील तर ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर ही माहिती इतरांपर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. Shri Swami Samarth. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.